टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भैया तुमचा नंबर आहे का?
बरं बरं हो.
आ, मी लातूरमधून बोलतोय.
बरं, काय अडचण आहे का?
हा, एक अडचण आहे.
बर.
मी इथं लातूरमध्ये कसं माहीत आहे का, एका गुत्तेदारपाशी कामाला गेलतो.
बर.
मग त्यानं मला कसं केलं माहीत आहे का, त्या म्हणजे दहा दहा वाजेपर्यंत त्याच्याकडे काम केलं ना गेल्या वेळचं, म्हणजे लेबर काम. मग तो मला पैसेच दिले नाही, देत नाही म्हणाले, तुला जे करायचं ते कर म्हणाले. कारण का आपले म्हणजे घरची परिस्थिती अशी आहे की आपल्याला बोलायला बी जमत नाही ना, एकटा हो ना, काही बोलतायला जमणार त्याला. हा,
हां.
मग त्याच्याकडून माझे दोन हजार येणार आहे, तर ते काय म्हणतो मला माहिती आहे का, तुला देणं होत नाही, जा तुला काय करायचं ते कर म्हणायले.
हां.
हा, मग मला ते शिव्या देतोय. मग जरा तुमची मदत हवी होती आपल्याला.
बर. बर.
हा, मग तुम्ही करू शकता का काय मदत?
काय म्हणला तू, काय काय विषय म्हणला?
विषय कसा माहीत आहे का, मी त्यांच्यापाशी कामाला जात होतो, लेबर कामाला.
बर.
हा, मग मी यांच्यापाशी काम केलो बघा, आपण दहा दहा वाजून रात्रीच्या.
बर.
मग यांनी आपल्याला काम एवढं करून घेतलं की यांनी आपल्याला पैसे देणार झालेत. मी पैसे मागितल्यावर यांनी काय म्हणालेत, तुला देत ना, तुला जे करायचं ते कर म्हणालेत.
हं.
मग आपली गरीब परिस्थिती आहे, आपल्याला काय बोलायला बी जमत नाही आणि आपली फॅमिली नाही,
हं.
म्हणजे आई वडील तर जरा डेट झालेली आहे ना आपल्या.
हं.
मग त्याच्यामुळे आपल्याला एकट्याला बोलायला बी जमत नाही माणसाला तसल्या मोठ्या. मग तुमचा नंबर एक दिवशी मी इंस्टाग्रामहून घेतला.
बर. बर.
मग ते त्याच्याकडून दोन हजार येणार आहेत, ते देत नाही, फक्त एवढं सांगत होतो.
कशाला दिला होता दोन हजार रुपये तू?
हा, मी काम केलं ना त्यांच्यापाशी, त्यांनी म्हणजे काम म्हणजे त्यांच्या मी हाताखाली कामाला जात होतो, त्यांनी गुत्तेदार होते ना.
बरं, नाव काय पूर्ण तुझं पूर्ण?
माझं विजय राठोड, विजय गुलचंद राठोड.
कुठला आहे प्रॉपर तू?
प्रॉपर मी औशाचा आहे, सोनपटी तंडा.
बरं, समोरचा व्यक्ती कुठला आहे?
हा,
समोरचा पैसे देणारा व्यक्ती कुठला आहे?
हा, लातूरचा आहे तो, अमोल उप्पाळे म्हणून नाव आहे.
तो तो काय काम करतो?
हा, मी का मी लेबर काम करतो, म्हणजे आपल्या गिलाव्याचं.
तू तू नाही, तो समोरचा.
समोरचं मिस्त्री आहे.
मिस्त्री आहे का?
हा, आणि तो कंपल्सरी तो गोलवाईमध्ये असतो संध्या दिवसा.
बर.
हॅलो, मग काय मदत कशी करताल तुम्ही? हॅलो.
हो, येस येस. हॅलो.
हां.
तो गुत्तेदार आहे का समोरचा?
हा, नाही गुत्तेदार नाही तो, म्हणजे असं माणसं म्हणजे नेते, म्हणजे ते एक बारके बारके कामं घेते ते.
मग मी त्याच्याबरोबर म्हणजे त्याने मला कामाला घेऊन जात होता ना त्याच्याबरोबर.
बर.
मग त्याच्याबरोबर कामाला जात होतो, त्याने आठवड्याला पेमेंट करतो म्हणला, ते मला फसवला, त्याने पैसेच देत नाही. आज कमीत कमी तुम्हाला सांगतो एक महिना होऊन गेलाय, पैसेच देत नाही म्हणायला, तुला जे करायचं ते कर बोल म्हणायले.
हम्म.
कारण का त्याला माहीत आहे ना मग आपली कोणाच्या बरोबर ओळख नाही, आपण भांडणं नाही करू शकत, ते आपल्या मजबुरीचा फायदा घेतोय.
हम्म. हम्म.
झालं एवढंच आहे.
झालं एवढंच आहे का?
हां.
दुसरं काही नाही का?
नाही दुसरं काहीच नाही. तो म्हणतोय तुला जे करायचं ते कर म्हणायले. आणि मी कॉल केलो त्याला आणि त्याला काय म्हणलो माहिती आहे का कॉल करून?
हम्म.
मी म्हणलो मला पैसे लागणार आहे, तुम्ही आता देता का उद्या सकाळी देता? त्यानं म्हणाले तर तुम्हाला जे करायचं ते कर, तुला काय देणं होत नाही. मग नंतर अजून एकदा फोन लावलो, मग मी म्हणलो या सकाळी बोलायचं. त्याने म्हणाले हे येड झव्या, आणि त्याने मग समोरून आई वडिलावर शिव्या द्यायलेत.
हम्म, हम्म.
हां, मग त्याने आई वडिलावर शिव्या दिल्यावर मी बी त्यांना बी आई वडिलावर शिव्या देऊन टाकला.
गोडीत विषय मिटून घ्यायचा दादा, कशाला वांदा करत बसता?
आता कसं माहीत आहे का, त्यांना गोडीतच बोलत होतो, पण त्याने आई वडील सगळे विषय काढायले ना त्यांच्यासमोर, म्हणून म्हणून मी शिव्या दिलो त्यांना. कारण आईवर शिव्या दिल्यावर तुम्हाला माहिती आहे कोणाला सहन होत नसते.
हम्म.
हां, त्याला मी तुम्हाला सांगतो गोडीतच बोलला इतके दिवस, पण त्यांनी कसं माहीत आहे का, त्यांनी देत नाही तुला, जा जे करायचं तेच कर म्हणाले, फक्त रिस्पॉन्स त्यांचा हेच येतोय.
हम्म.
हां.
बर.
हां, झालं एवढंच म्हणायले त्यांनी, देत नाव म्हणायले फक्त पैसे.
एवढंच म्हणाले का?
हां, समोरचं म्हणायले देत नाव पैसे म्हणायले.
हम्म.
झालं एवढंच म्हणतोय. आणि शिव्या
गोडीत पैसे बोलायचे त्याला, दे बाबा तुला पैसे उसने दिलोय. किती दिवस झालं पैसे उसने देऊन?
व आता झालेच बघा चार पाच महिने झालेच असं तर म्हणलं तर.
चार पाच महिने.
हां, ते म्हणतोय तुला देणंच होत नाही तुला, म्हणजे त्याच्यापाशी काम केलं मी, कामाचे पैसे आहेत माझे, उसने दिले नाहीत, कामाचे पैसे आहेत.
हम्म. बर.
म्हणजे त्यांच्यापाशी काम केलं ना आपण.
तर
हां, रात्रंदिवस, तर मग ते पे पैसेच देणार झालेत मला.
हम्म.
चार दिवसाचे पेमेंट त्यांच्याकडे अडकून आहे माझी, त्यांनी म्हणायला पैसे देणं होत नाही म्हणायले.
हम्म.
हां,
बर.
झालं. तुम्ही लातूरला कधी येणार?
लातूरला कशाला येऊ?
मग काय मदत तुमची मला हवी होती.
आता मदत हवी काय मदत?
हां,
आता मदत पाहिजे काय मदत?
मदत म्हणलं तर मला ती त्याच्याबद्दल मदत पाहिजे होती, कारण का ते मला सारखं धमक्या देतोय, देत नाव तुला काय करायचं ते कर
हां. हम्म.
असं म्हणतोय.
हम्म.
मग मला त्याला उत्तर द्यायला काहीच नाही ना.
बर.
हां, मग त्याला उत्तर काय द्यावं हेच समजत नाही.
उत्तर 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 चल बरं ठीक आहे, त्याचा नंबर सांग, चल उत्तर देतो मी.
बरं ठीक आहे, चालतंय, मी कॉल जोडतो. हां,
नंबर दे मला त्याचं.
बरं ठीक आहे, चालतंय. तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड करू का सांगू असं?
नको नको, सांग आत्ताच्या आत्ता सांग मला.
हां चालतंय, सांगतो तुम्हाला.
सांग चालू. हो अण्णा.
एकच मिनिट हां. आणि त्यांना कसं आहे माहीत आहे का, त्यांना माहिती आहे ना. हॅलो, हॅलो, त्यांना माहिती आहे की माझ्या सपोर्टला कोण नाही म्हणून.
हां हां हां. हो ठीक आहे, सांग नंबर. हां.
हो का, लगेच सांगतो तुम्हाला. डबल एट डबल एट चार दहा आठ आहे
ओके हां.
साठ
साठ
चौतीस
चौतीस
पंधरा.
पंधरा. ह्याचं नाव काय म्हणलं?
अमोल उपाळे.
अमोल उपाळे. इथं नाव तर वेगळंच दाखवतंय.
हां, पेंटर म्हणून येतोय ना?
हो.
हां, तेच आहे.
तुझं नाव काय अमोल उपाळे ह्याचं?
माझं त्याचं अमोल नाव आहे.
आणि तुझं?
माझं निखिल, माझं निखिल आहे.
निखिल राठोड.
हां
हॅलो.
अमोल उपाळे बोलतोय का?
हो, अमोल पाटील बोलतो.
ते निखिल राठोड ओळखताय का तुम्ही?
हो, ओळखताव की.
त्यांचं काय पैशाचे विषय, दोन हजार रुपये द्यायचं म्हणून काय विषय आहे त्यांचं?
आहे त्याचे द्यायचे नाही पैसे मला.
हा
आहे तर त्याचे पैसे परत द्यायचे नाही त्याला. कुठं आहे आता?
कुठे आहे आता? का बरं द्यायचं ना दादा?
नाही, ते द्यायचेच नाही पैसे मला. त्याची भेट घेऊन समोरासमोर भेट घेऊन पाहिजे पैसे द्यायचे मला.
बरं, पण काय कारण, काय काय कारण काय?
कारण असेल का हो काहीतरी?
बरं, काय कारण सांग ना.
त्याला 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 बोलायची मला, मी त्यालाच बोलायचं बघायला चाललोय.
मग जावा ना मग आयुष्याच्या तांड्यामध्ये जाऊन जाऊन बोला ना तिथं.
आवश्यक टाकत नाही त्याला, इथं बोलायचं आहे म्हणला मला, बोलायचं आहे म्हणला.
ए गोल्यात आहे का निखिल तो?
हां
निखिल.
हा, बोलायचं.
हां हां भैया, त्यांना कसं आहे माहीत आहे का भैया?
हॅलो अमोल उपाळे,
हॅलो,
हो, बोला की.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर गुरु.
त्याने मार.
बोला की भैया, बोला.
काय विषय ते गोडीत विषय मिटून टाका. तुम्हाला उष्णी दिली म्हणल्यावर काय हे भेटायचं आहे करायचं हे विषय काय?
उसने नाही, उस- अरे उसने पैसे नाही, कामाचे पैसे आहेत, उसने नाही तर.
हॅलो भैया, भैया
अच्छा, कामाचे आहेत का?
हा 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 उसने नाही तर कामाचे आहेत.
भैया, त्याने मला मारायला यायले ते.
ए निखिल, पहिले मला कामा का उष्णी म्हणतो आता कामाचे आहे का?
हां भैया,
नाही नाही, काम कामाचे आहेत, खोटं पैसे नाही, कामाचे पैसे आहेत.
कामाचे कामाचे कामाचे. आणि भैया त्याने मारायला गेलेत,
थांबा एक मिनिट एक मिनिट. हा मला काय म्हणला?
त्याने मला मारायला गेले.
मारायला आलेत का?
हां,
हा.
कशाबद्दल मारायला?
त्यांनी मला आईवर शिव्या दिल्या ना, मी म्हणलो नाही का तुम्हाला मी बी शिव्या दिलोय म्हणून.
बरं मग हां,
हां, त्याच्यासाठी.
पहिले कोण शिवा दिलंय?
हां, त्यांनी दिलेत.
बरं, कशाबद्दल दिलंय?
हां, त्यांनी म्हणले पैसे देत नाही रे, तुला काय करायचं ते कर, मी बोलायचं तो रे.
काय बोलत होता? काम करून घेतला पैसे का बरं द्यायचं नाही?
आणि मग त्यांनी शिव्या दिले.
हॅलो आम
आणि हॅलो भैया, हॅलो हॅलो भैया,
त्यानं म्हणते कारण काय सांगा ना, फक्त पेमेंट देत नाही म्हणून सांगतोय तो.
कारण काय, कारण विचारा की त्याला त्याचा मेवना थांबलाय बोलायचं तरी मेवना या मेवण्याकडे चाललंय.
शिव्या दिले सांगा की त्यांना.
कारण तर सगळ्यांनाच माहित आहे. का नाही कारण तरी विचारा त्याला, का नाही बाबा कशामुळे दिला?
हे बोल रे, कारण काय तुझं, कारण काय सांगू?
कारण ऐका, मी डायरेक्ट त्यांना फोन लावलो भैया आणि त्यांना पहिले एक कॉल केलो. मी म्हणलो मला पैसे लागणार आहेत, तुम्ही मला आता देणार आहो का उद्या सकाळी देणार आहो? मग त्यांनी म्हणले तुला पैसे देणं देणार नाही रे, तुला काय करायचं ते कर, जा तुला कर काय करायचं ते कर. मग नंतर कॉल कट केलो. मी म्हणलो या सकाळी बोलायचं. मग मग अजून एकदा फोन लावलो. फोन लावल्यावर त्यांना म्हणलो पैसे देणार आहो का काय करणार आहो? ए मी बोलत यायला रे मादर शोधा. मग असल्या घाण शिव्या द्यायला, मग आईवर द्यायला. झालं एवढंच भैया. त्यांच्या मोबाईलला रेकॉर्डिंग होत असतात, त्यांच्या मोबाईलवर तुम्ही चेक करू शकता.
बर
हां
बोला अमोलराव,
हॅलो,
बोला बोला.
झालं का त्याचं?
हो झालं,
सांगू का मी? तुम्ही काय करा, मला मला विचारण्याऐवजी त्याच्या मेवण्याला फोन लावून विचारा की नेमकं झालंय काय, कारण पैसे कधी नाही वापरावती माणूस समोरचा.
बोला ना, बोला काय झालंय?
मी तुम्हाला एक शब्द समजा मी सांगणं वेगळं वाटेल तुम्हाला, त्याला कॉल करून तरी घेऊनच विचारा.
अहो बोला बोला, काय विषय झाले बोला.
विषय तो बोलायची तुला दाखवतोच म्हणायला, त्याला काय कशावर दाखवतो मला तीच काय दाखवणार ती त्याला म्हणलं तू आधी मला थोडं दाखव, तुझे पैसे देतो.
मी काय म्हणतोय ते सोडा, तुमच्याकडे रेगु रेग्युलर तुमच्याकडे काम करतोय मला रेग्युलर, ते सोडा, ते पैसे देऊन टाका ना, कशाला उगा.
अहो अहो ते काय म्हणाले रेग्युलर काम करतोय म्हणून त्याचं एक दिवस ऐकून घेतलं ना, व्यवस्थित ऐकून ऐकून घेतलं, प्रत्येक वेळेस दाखवतो.
हां हां
आता आता माझ्या गाडीत पाय घालणार आहे म्हणून तू तुझ्या गाडीत पाय घालतो मला, ती पाय घालून घ्यायला पाहिजे नाही तर मी मोडा तरी चालू त्याचा पाय.
भांडणं तांडणं काय करू नका, तुम्हाला रेग्युलर कामाला पोरं लागत असतात, काय विषय गोडीत मिटून घ्या.
असा विषय आहे बघा. मी काय म्हणलो ऐका, एवढा रेग्युलर लागते पण त्याच्यासाठी लागते बसायचं नाही, कारण ह्यानं जर पाय घालायला आपल्या गाडीत तर आपली गाडी काय मोकळी नाही बघा. ही विषय आहे.
नाही नाही कदा तक्रार ए ए हॅलो निखिल,
तुम्ही एवढा
हां बोला की भैया.
तक्रार वगैरे काय करू नको रे.
तुम्ही म्हणत असताना तुम्ही म्हणत असताना ऐका,
हॅलो अमोलराव, तुम्ही पण काय करा, ऐकून घ्या, तक्रार करत तुम्ही पण काय शिवागाळ करू नका, ते पेमेंट काय ते गोडीत देऊन टाका, ठीक आहे.
मी काय म्हणालो, तुम्ही तुम्ही काय म्हणा गोळीत विषय मिटवत असाल.
हॅलो
हा,
हां हॅलो.
काय म्हणतो?
तुम्हीच म्हणत असाल गोळीत विषय मिटवायचा, ह्यानं तर आमच्या गाडीत पाय घालत असाल तर आम्ही कसा घालून
हां भैया.
नाही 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 बोलतोय ना, काय त्याच्या गोडीत मिटून
घ्यावा हे सांगा.
हां हॅलो भैया.
घ्या, कशाला उगाच ते बोलतोय ना त्याला भाई.
मग ते अहो
ए हॅलो ए निखिल, तुझे पेमेंट देणार ना, गोडीत काढून घे पैसे.
हां भैया.
तुम्ही पण काय तुम्ही पण काय तक्रार करू नका, तुम्ही पण भांडू नका यांना, ठीक आहे.
भैया ऐका ऐका भैया.
त्याला ऐका ना, का एक तर तुम्ही त्याला माझ्यासमोर मारावं नाही तर मी त्याला मारावं.
भैया हॅलो भैया.
तुम्ही कोणी बी असाल मला काय बोलत नाही तुमची, ऐका.
ओ दादा मी काय म्हणतोय, माझं जेवढं काम आहे तेवढं केलं, तुम्ही तुमच्या कामाला लागतात असं पोरं, त्यांना काय ते गोडीत विषय मिटून घ्या, ठीक आहे, संपला विषय तेवढं.
कारण का हा मी मी तुम्हाला हो का मी काय म्हणाला त्याचा मेवना आता पण आता मी त्याच्या मेवण्याकडे चाललो, त्याला कुठेतरी बोलायचं आहे म्हणा.
भैया हॅलो.
ऐका,
हां मग ठीक आहे, काय करा त्या मेवण्याला मेवण्याजवळ बोलून घ्या ते निखिलला आणि ते विषय मिटून टाका तिथं, ठीक आहे. ए जा रे तिथं, ए निखिल जा रे तिथं.
त्याचा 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 विषय तुम्ही मिटवा नाही तर मी मिटवतो म्हणलं तुम्हाला एका शब्दात.
हां चालू आहे भैया. हॅलो.
हो पाठवतो ना ते त्याच्या मेवण्यापाशी पाठवून देतो, जा रे जा जा तुझ्या मेवण्यापाशी जा.
हां चालते भैया, पण हॅलो ऐका तर.
हां जा रे मेवण्यापाशी जा.
हां हॅलो भैया.
अरे तुझ्या मेवण्यापाशी जा, जाऊन विषय मिटून घे.
हां चाललो आहे, पण त्यांनी सध्या तुम्हाला सांगू का, मला मारायसाठी आलेत त्यांनी बोलायला. आणि पहिली गोष्ट आणि तुम्हाला सांगतो, मी त्यांच्यापाशी रात्री दहा दहा वाजेपर्यंत काम केलं.
हां
त्यांना विचारायचं त्या पोरानं उपाशी दहा दहा वाजेपर्यंत काम केलं.
ऐकून घे, तू दादा वाजेपर्यंत काम केलास ना तर त्यानं शिवा दिले, तू पण शिवा the less, ठीक आहे.
हां
तुझ्या कामाचं बी त्यांना कळेल, तुला काय मारणार का येड्या येडा का त्यांना मारायला?
हां
जा तू काय ते विषय मिटून घे गोडीत जा.
आता तुम्हाला सांगतो काय, आता तुम्हाला सांगतो मला.
अरे जा रे जा, विषय गोडीत मिटून घे जा, ठीक आहे.
भैया जायला काय नाही हो भैया, जातो पण त्याने मला मारणार आहे.
कशाबद्दल मारणार आहे? तू का मारते का? जा तू काय ते विषय गोडीत विषय मिटून घे. हो अमोलराव काय मारू नका, विषय गोडीत मिटून घ्या हो. ठीक आहे
त्याला त्यांनी तिसरी वेळ झाली शिव्या द्यायची मला. भैया ऐका
ठीक आहे, बोललं की हो संपला विषय, सोडा जाऊ दे, सोडा सोडा जा.
ऐका ऐका, एक वेळ त्याला लहान आहे म्हणून त्याचा मेवना काय म्हणतोय, जाऊ द्या लहान आहे सोडून द्या. ऐका, त्याचा मेवना म्हणतोय लहान आहे म्हणून सोडून द्या. तीनदा शिव्या दिले मला, याला तीनदा शिव्या द्यायला मी काय ह्याच्या खराब करतो
ठीक आहे बोललोय. ए ह्याच्या पुढे काय शिवाय देऊ नको रे.
भैया त्यांनी आईवर शिव्या दिली भैया, त्यांनी सुरुवात केली, आपण शिव्या देत ना.
अरे ह्याचे मी पैसे देणार त्याला शिव्या दिल्या मला. तो ज्यावेळेस समोर येतील त्यावेळेस तुला पैसे देतो. म्हणजे त्याला दोन चार चौदा
हॅलो,
ए
थांबा माझ्या
त्याला विचारा बरं आतापर्यंत कधी
ए जा रे
सोडून
शिव्या दिला का मी त्याला?
जा.
कारण का इथं इज्जतीचा सवाल आहे, कारण शिव्या दिल्या
त्याला मी काय करतो ऐकून घ्यायच्या मेहुण्यापाशी पाठवून देतो, थांबा तुम्ही मेहुण्यापाशी पाठवून देतो.
मेवना त्याचा तर मेवना थांबलाय, तो मला फोन केला स्वतःच केले मेवण्याला या म्हणून.
पाठवतो पाठ पाठवतो थांबा. ए हॅलो निखिल, जा रे का तुका बांगड्या घातला तर जा की तू पण जा की.
हां हॅलो. हां भैया. अहो भैया माझं कसं आहे माहीत आहे का, मला आई वडील नाही, मला जर काय झालं तर माझं आयुष्याचं हे आहे ना.
कशाबद्दल काय होईल उगाच तुला हात लावेल का तुझं मम्मी भाऊजी आहे ना तिथं. जा बिंदास
ते भाऊजी बी काय करू शकत नाही, हे बोंब आहे.
जा बिंदास जा बिंदास, काय अडचण तर मला फोन कर, जा बिंदास जा.
ते त्यांचे क्लोज फ्रेंड आहेत त्यांनी.
अरे जा ना मग भाऊजी गोडीत भाऊजीकडून काढून घे मग, बोलू ना त्याला मध्ये जा त्यांना काय तू ऐकून घे, जा जा पैसे काढायचे गोडीत बोलून माफी मागून पैसे काढून घे.
भाऊजी बी बर भैया त्यांनी मला मारल्यावर, भैया त्यांनी मला मारल्यावर
अरे माफी मागून पैसे मागून घे ना, जाऊ दे गोड गोड बोलून. माफी मागितल्यावर का माणूस मोठं होत नाही.
नाही नाही त्यांनी मा त्यांनी मला मारल्यावर मग मी तुम्हाला सांगू का?
तू पैसे दिले नाही म्हणल्यावर तू वाकडं तिकडे बोललाय म्हणे त्याला तू.
मग त्यांनी मला मारल्यावर मी तुम्हाला फोन लावून सांगू का?
अरे दाद्या त्यानं काय म्हणलंय, पैसे नाही दिल्यावर तू वाकडे तिकडे बोललाय म्हणे, तुझी चुकी आहे ना, गोडीत सांगायचं ना विषय मग.
त्यांची चूक आहे सगळी. त्यानं काय म्हणतोय माहीत आहे का, त्याला त्याला लई गुरमी आहे हो, त्यांना ऐकतच नाही.
ठीक आहे काय असेल ते बघ, जा पैसे गोडीत मिटून घे तुझ्या भाऊजी जा, ठीक आहे.
हां.